राम राम. आज आहे ना आपण पिंपरूड गावातला पोळा सण पाहणार आहे. हे पाहिलं ना, राम पहाऱ्यात सगळे लोक बैल धुयाची घाई करता हयावर. मग असे सगळे हयावर बैल धुता. पहिले काय करत, नदीवर धुत, पण आता नदीवर जायला जागा नाही राहिली आणि तसं पाणी बी नाही राहिलं, म्हणून मग आता हयावर धुता सगळे लोक. मग सगळे येता, कोणी ब्रश घी येत, ब्रश न घासत, कोणी बादल्यानं पाणी टाकत आणि असे सगळे बैल धुता. मग बैल बी धुयाले अं, एक जण नाही येत, आजूबाजूचे सगळे असे दोन चार जण येता बैल धुयाले. मग बैल धुवू बी लागता. बैल धुईसन एकदम बैल मस्त असे पांढरे शुभ्र बैल करता. ज्याचे पांढरे असतील त्याचे पांढरे शुभ्र होता, बाकीच्याचे बी. म्हणजे मला असं वाटतं की बैलाई बैलाले अं, फक्त पोळ्यालाच धुत असतील सगळे लोक. मग पोळ्याला असे बैल मस्त पैकी धुई काढले. पहा कसं पाणी टाकी राहिले, शिंग धुई राहिले, मग कोणी घाशी राहिलाय. मग पोळ्याची सगळी तयारी करी ठेवणी पडते. म्हणजे जो साज चोडईना अशीन तो साज, मग नाथ बदलवणी अशीन तर नाथ, अशी अशी सगळी तयारी पोळ्याची करी ठेवणी पडते. मग अशी सगळी पोळ्याची तयारी करी ठेवली, काढी ठेवलं की कशी गडबड नाही होत. झुला आणि ते सगळं असं काढी ठेवणं पडतं. मग ते काढी ठेवलं की मग बैल जे आहे त्याचे बारे शिंग घासेल असता, नवीन सगळे दोर नाथ हे सगळं नवीन लावता, म्हणजे काहीच जुनं ठेवत नाही. दोर जुना ठेवत नाही, नाथ जुनी ठेवत नाही, सगळं नवीन टाकता. आणि मग पोळ्याले कसं काही बाहेरून येल असता, काही गावातलेच असता, पोरं सोरं येता, पोरी येता, मग लहान लहान पोरं गडबड करता. म्हणजे गलीत बिलकुल असं सणाचं वातावरण असतं. किती वर्षापासून तुम्ही हा बैलपोळा साजरा करता मग?
तीस एक वर्ष झाले.
तीस एक वर्षापासून.
हो.
तुमच्या अं, बारे तुम्ही म्हणजे अं, लहाने होते तेव्हापासून, तर मग अं, कसा त्या काळात कसा बैलपोळा साजरा करत?
हो. बैल आंघोळीला नेत, मग त्याच्या नाथा बदलोय, दोर बदलोय,
हा.
गळ्यामध्ये गिठे घालत, झुला टाकत, दोर बदलवले, शिंगाले र- रंग लावत.
हा. हा हा हा. बरं बरं. म्हणजे असं सगळंच बैलाचं जे बी अं, साज आहे, नाथ आहे, ते सगळं नवीन घालता का?
हा हा हा, नवीन, सगळं नवीन राहत.
हा. आणि मग या बैल बैल पोळ्याच्या पहिले त्या बैलाले आदल्या दिवशी काही अं, त्याची हे करता का?
हा, ते आमंत्रण देणं पडतं ते जेवणाचं की जेवायला ये जा काल उद्या.
हा, मग ते कसं देता आमंत्रण?
काही नाही, पोळी घी जायची, नाखणं करायचे.
हा, आणि आखणं करीसन आमंत्रण देता का?
हा, हो.
हा हा हा. आणि हे जे बैल असता, मग आता पोळ्याची तयारी तर चालू आहे, पण मग कितल्या वाजेले हे सगळं होतं?
हम्म.
असं काही असतं का?
बारा वाजेले. बारा.
बारा वाजेले.
हा, बाराले बैलाचं जेवण दे अं, जेवणाला देता बैलाले.
बाराच वाजेले का बरं देता मग?
हा, बारा वाजायला पोळा फुटतो ना, उपास बी राहतो.
हा.
मग तो उपास सोडता बारा वाजायले आणि मग बैलाले जेवण देता.
मग बैलाचा बी उपास असतो का बारा वाजेला?
हा मग.
म्हणजे बैलाले बी बारा वाजे लोक ज्याले देत नाही?
नाही.
मग बारा वाजेला ज्याले देता.
हाव.
आणि ज- ज्याले काय देता मग आजच्या दिवशी बैलाले?
बैलाले पुरणपोळी.
पुरणपोळी, अजून?
हा. पुरणपोळी राहते, काही साधी पोळी राहते, नाही तर मग वडे राहता, पात्या राहता.
हा. हा, मग असं स-
हा, शिंगामध्ये ते शेंगोळे घालता.
हा, म्हणजे असं सगळं ज्याले देता बैलाले.
कणिकचे, हा. हो.
हा सोहम, अं, तुम्ही आता जे बैल पाहिले की नाही, हे बैल याचेच आहे बरं. हा बैलांचा मालक आहे हा सोहम. ते समोर बैल दिसतंय ते. नाव सांग बेटा तुझं पूर्ण.
सोम खूपचंद पाटील.
हा, मग हे बैल कोणाचे आहे?
आमचे.
तुमचे बैल आहे का? मग आता या बैलांना काय करणार आहे आपण?
पळणार आहे.
पयाळणार आहे. आणि कुठे पयाळणार आहे रे? हा?
गल्लीत.
गल्लीत.
मंदिरात.
मग गल्लीत बैल पयाळायचे ना?
मंदिरात.
पोरं कशी शिंगायले रंग लावायची गडबड करता. कोणी कोणता रंग लावतो, कोणी कोणता रंग लावतो, कोणी लाल बी लावतो. मग हा आता भगवा रंग दिराले, मग शिंगायले भगवा रंग देता, मग त्याच्यावर सोनेरी बी हे करता. मग कोणी अं, गयामधले ते नाथ बदलवत असता, मग ते नाथ घालता नाकातून आणि दोर बदलत असता. म्हणजे सगळ्याले सकाळपासून असेच काम असता. बिलकुल बैलाच्या मागे असता लोक. म्हणजे अडी जर पाहिलं ना तर जोनी तो त्या बैलाच्या मागे असतो आणि बाया रांधाच्या मागे असता. बाया बी सगळं रांधणं पडतं, पुरणपोळी करणी पडते. आणि मग असे बैल सजवायसन झाले की मग फोटो काढता बैलाई बरोबर, बाया बी फोटो काढता. मग झुला घालता बैलायले, अशा मस्त झुला असता, वेगवेगळ्या रंगाच्या झुला असता. बैल कसे सजेल मस्त दिसता. मग लहान लहान पोरं पैता, बैल पैता. मग ते बैल जे आहे ना असे सजोईसन दोर बांधीसन असे मस्त भरगच्च दिसता. अन त्याले तसं पाहिलं तर इथलं अं, डौलदार मस्त असे बैल दिसतात. त्याचे शिंग बी असे मस्त सजवेल, घुंगर लायलाय पा शिंगायले, कसे मस्त घुंगर लायलाय शिंगायले. हौस लागते याच्यासाठी बी. सगळेच लोक असं करता नाही काही. जो हौशी असेल ना ते असं गैर सजवता. आता जे हौशी नसतील ते एवढं करता बी नाही. जसं बाईले लग्नामध्ये सगळं घेणं पडतं तसं बैलाले बी घेणं पडत जातं ना. काही काही बैल माहित आहे का तुम्हाला रुसू बी जातं बारे. म्हणजे पोळ्याच्या दिवशी कधी काही बैल रुसला ना कोणता, खात नाही तो, कोणाच्याच घरी खात नाही. कधी त्याले पुरणपोळी खावाळवा, काही बी खावाळवा तर खात नाही तो. आणि मग असं गलीमध्ये इथली लगबग असते.
गैरी लगबग असते, सगळे माणसं बाहेर असता, मग सगळे सगळे काही गंमत पाहणारे असता, काही काम करणारे असता. असं दारी ते जे बैल आपल्या घरी जे आले येतात, ज्या बैलाला आपण सांगेल असतं जे, जे आले त्या बैलासाठी असं कूटगीट देणं पडतं. आता हे पहा, मग सजोईसन झाले सगळे बैल की मग आता फोटो काढता. हा, बोला दाजी.
हा, पोळ्याच्या आदल्या दिवशी बैलांना बैलांना धु धुवावं लागतं. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बैलांना आंघोळ करावी लागते. नंतर सुकल्यानंतर त्यांना अ, कल रंग द्यावा लागतो शिंगांना. नंतर मग साज चढावा लागतो.
अ, दाजी, हा जो तुम्ही साज चढवलाय आणि बैलांना हे जे सगळं घातलंय ते असं हात लावून सांगा ना, कशाला काय म्हणतात ते.
हो. हो हो हो. हे याला माथोटी म्हणतात.
हा.
हं. याला नाथ म्हणतात.
हा.
याला दोर दोर म्हणतात.
हा.
याला मण अ, मणी म्हणतात.
हा हा हा.
मणी.
हा, मणी.
हा.
अजून?
याला हे काय म्हणतात याला वाचतायला? हा? ह्या झिला आहेत.
जिला.
हा, हे घंटी आहेत.
हा.
हे दोर आहेत, नवे आहेत.
आणि हे हे जे अ, रुईचे फुलं, निंबू बांधलेले.
हा, हे रुईचे फुल आहे, चौरा आहे, हे अ, जे बेलपत्र आहे.
हा. आणि ही अशी मस्त
आणि ही झू झूल आहे. चार गुंडी माथोटी म्हणतात. यो हा, हिला चार गोंडी माथोटी म्हणतात.
मग आता दोन दिवस बैलांना आराम असतो का?
नाही नाही, आजच्या दिवस, उद्या उद्या सकाळी झुकते.
आजच्या दिवस. झोपतील.
अरुण गोविंदा चौधरी, मुक्काम पिंपरूड, तालुका यावल, जिल्हा जळगाव. हं. पोळ्याचा सण हा वर्षातून एकदा येतो. बैलांना सजवतात आणि घर घरोघरी त्यांना नेतात, पूजा करतात. असा हा पोळ्याचा सण असतो.
सगळ्या बैलाची पहा कशी तयारी झाली आहे. आणि इथली गडबड असते, इथली गडबड असते. आता बारा जसं वाजीन मग पोळ्या फुटला असं म्हणता. आणि पोळ्या फुटला की सगळे बैल कसे गलीनं पळताना दिसता आणि सगळे बैल जाता मग मंदिरावर. पण त्याच्या पहिले आता अशी तयारी व्हायला असते, मग लेकर येईल असता, पोरी असता, मग फोटो काढता. आता हे पहा बैल, बैल असे पयाळत पयाळत भिजत आहे पोरं, म्हणजे काही विचारायलाच नको. म्हणजे त्या बैलाच्या बी अंगात येईल असतं आणि पोराच्या बी अंगात येईल असतं गैरा, पोळ्या अंगात येतो डायरेक्ट.
डायरेक्ट पोळ्या अंगात येतो. आता तुम्ही पाहताय ना बैल कसे पयाळताय, धूम बैल पयाळता, धूम बैल पयाळत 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 थेट घेजाता मारुतीच्या मंदिरात. म्हणजे बैलाचा उपास असतो बारा वाजे लोक, तर लोक बैल बी जेवता नाही आणि बैलाईवाला बी जेवत नाही. आणि मग पहिले जाता मारुतीच्या मंदिरावर. हे बा आता सगळ्या गावातल्या जोड्या कशा आल्या मारुतीच्या मंदिरावर. मग मारुतीच्या मंदिरावर गेले की तडी दिवा लावता, मग नारळ फोडता. मग नारळ फोडलं, दिवा लावला की पहा सगळे बैल काय करता, मारुतीच्या मंदिराले प्रदक्षिणा मारता बैल. मग प्रदक्षिणा मारीसन दुसऱ्या बाजून ते येता आणि मग दुसऱ्या बाजूने इसन मग घरी जाता. मग पहिले जो तो त्याच्या त्याच्याच घरी जातो बरं. म्हणजे मंदिर ते घर कधी कोण बोलायला बी तर जाता नाही, पहिले आपल्या घरी आणता बैल. मग पहिले घरच्या बैलाची पूजा अर्चा होते. म्हणजे आता पहा तुम्ही इथली गडबड असते अन कोणी घाबरत नाही, इथले बैल बी राहता पण कवा काही होत नाही बरं. असे बैल पळाता, मग ते प्रदक्षिणा मारता, मग त्याच्या त्याच्या घरी जाता. इथले लोक असता सगळे, जो तो आपल्या आपल्या बैल घिसन येल असतो, ज्याच्या घरी बैल नाही तो दुसऱ्याचे बैल घिसन येल असतो, दुसऱ्या बरोबर येल असतो. म्हणजे गावातला प्रत्येक माणूस या सणामध्ये असतो आणि प्रत्येक माणूस या सणाले म्हणजे सण साजरा करतो. प्रत्येकाच्या घरामध्ये कढाई असतेच ठेल आणि तयन होतच. म्हणजे वडे भजे होता, गुलगुले होता, मग पुरणपोळी होते, असं सगळं होतच प्रत्येकाच्या घरात. मग असे जोरात पयाळत होते हे पोरं बैल. आता हे बा हे बा तुम्ही पहा कसं पळत आलं बरं. मग जे लहान पोरं असताना ते असे गोरायले सजवता, मग गोरायले बी सजवता, मग गोरायले बी पयाळता. मग असे आता बैल घेसन ते आपल्या आपल्या घरी चालले, कारण पहिले तर ते आपल्या घरी जेवाळतील ना. हे बा कृष्ण आहे, मला म्हणतो ओळखलं की नाही, आता ओळखणार नाही तर काय. हे बा मग घरी आले का की इथल्या प्रेमानं बनवून ठेल असतो, रांधी ठेल असतं की म्हणजे बैलाशिवाय घरचे बी जेवत नाही ना. मग त्याचं आखणं करता, मग ओवायता, मग ओवायलं आखणं केलं, मग अगरबत्ती लायला असते, मग त्याले असा घास खावाळता अन गैरा मनापासून खावाळता बरं. असं नाही काही करायचं तर करायचं, एकदम मनापासून त्याले खावाळता, एकदम जीव लायसन. मग आता ते पातळी ते काका खोबरं बी खावाळी राहिले बारे, नाराय फोडलं शिंत. हे बा आता या वहिनीनं बी काय केलं, बैलाची पूजा करी घेतली. म्हणजे वर्षभर ते बैल शेतामध्ये साथ देताना, त्या शेतामध्ये साथ देता म्हणून त्या बैलाले एक दिवस देल असतो पुरा. म्हणजे त्या दिवशी पुर पुरा दिवस फक्त बैलायचाच असतो. मग त्याच्यासाठीच रांधणं खाणं, त्याले सजवणं अन इथल्या प्रेमानं करता इथल्या प्रेमानं करता एकदम जीव लायसन. हे बा आता त्या वहिनीनं काय केलं, अगरबत्ती चटवली आणि अगरबत्ती अगरबत्तीसाठी बी थांबली. म्हणजे काय, तर बैलाला काय समजतं, नाही बी लावली असती तर अगरबत्ती, पण असं नाही, जे आहे त्या सगळ्या गोष्टी त्या करतीनच. आणि एकदम लाडानं खावाळेन तैले. बारे पूजा आखन राये गेलाय, आखन करी घेईन. मग आखन केलं की जो बैलाची जोडी घेसन येतो ना, मग त्याचं बी आखणं करता. मग पायापडी घेतल्या आता, मग पायापडी सण झाला, मग बारे त्याचा नैवेद्य बाकी आहे. आता त्याचा नैवेद्य येईल. आता हे बैल त्याच्या घरी जेवताय बारे पहिल्यांदा, मग पुरं गाव भटके येतील. जैन जैन आमंत्रण दिलं शीन त्याच्या आधी हे बाकीतलं प्रेमानं खाऊ घातलं, बरं प्रेमानं खाऊ घातलं. ते शेंगोळे घातलेले शिंगात, तुम्ही ना पाहिले पाहिलं शिंग शेंगोळे, मग ते शेंगोळे घालेलं असतं शिंगाईमध्ये. आता हे अडी मग याचं घर झालं की त्याचं घर, मग त्याचं आता हे शेजारच्या घरी आले बैल जे आले, मग असे पुऱ्या गलीत जेवता, गावात जेवता, खटल्यात जेवता. बैलाचा दिवस असतो, प्रत्येकाच्या घरी असा नैवेद्य करेल असतो. पाणी असतं, मग पाण्यानं त्याचं तोंड गिंड बी धुता नैवेद्य खावाळीसन झाला की, मग असं तोंडावर पाणी टाकी देता एकदम. आणि त्याची बी पूजा होते. मग सगळ्यांना नारळ देल असता, कोणी नारळ देतो कोणी देत नाही, पण मग नारळ देल असता तर मग पिशवी असते बरोबर, मग त्या पिशवीमध्ये टाकीसन नारळ घे येता. पण म्हणजे पोया इथला भारी साजरा होतो गावाकडे. म्हणजे तुमच्या पोरायला जर का पोया माहित नशील ना तर तुम्ही हा व्हिडिओ बी दाखवया आणि गावाकडे घी बी या, म्हणजे त्याला माहित पाहिजे की असा पोया साजरा करता. आणि तुमचं कधी गावाकडे येणं होतच नशील तर हा व्हिडिओ तर दाखवया. हा व्हिडिओ पाहिसन बी त्याला समजी जाईन की पोया हा सण कसा साजरा केला जातो, काय काय केलं जातं. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याच्या एक वेगळ्याच प्रकारच्या भावना जोडेल असताना त्या सणाबद्दल. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकरी माणूस जो आहे तो पोळ्याची वाट पाहत असतो आणि पोळ्याला सगळं करी ठेवतो. म्हणजे तीन चार दिवसापासून त्याच्या पहिलेपासून बाजार होतो, त्या बाजारामध्ये हे सगळं विकायला येतं, मग काही नशीन तर ते घेतलं जातं. आणि असं इथलं पयाडता पोरं म्हणजे खरंच मी जसं सांगलं ना, पोरायच्या बी अंगात पोया येतो आणि बैलाच्या बी अंगात पोया येतो. मग असा पोया एकदम धूम धडाक्यात साजरा करतात ते, पळत पळत बैल पळत पळत आणता, प्रत्येकाच्या घरी नेता आणि जीव घालता आणि साजरा करता पोया.